नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण फेसबुकमध्ये मल्टिपल अपॉर्च्युनिटीबद्दल चर्चा केली मेटामधल्या. आजचा व्हिडिओ फेसबुक मेटामधला असला, मेटाशी रिलेटेड असला तरी पण मूळ मुद्दा जो आहे, आई कोणताही जॉब मिळवण्यासाठी आपला ॲटिट्यूड किंवा ॲप्टिट्यूड कसा, आपला ॲप्रोच कसा असला पाहिजे, यासाठी अतिशय महत्त्वाचा एक धडा आपल्याला मिळतो. आपण मेटाच्या या स्टेप्सचा किंवा या ऑर्गनाइज्ड वेचा वापर करून घेणार आहोत, हे अंडरस्टँड करण्यासाठी की आपण स- पुढच्या interviewसाठी फक्त मेटाचंच नाही तर बाकीच्या interviewसाठी पण तयारी कशी करावी. अतिशय चांगला हा व्हिडिओ असणार आहे, कारण याचा मेटा जरी हा उदाहरण दिलं मी दिला देत असलो तरी पण याचं जे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे ते प्रत्येक interviewमध्ये केलं जाऊ शकतं आणि हे लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जो सिटिंग अक्रॉस the table म्हणतात आपण, on the other side of the table, एक उमेदवार म्हणून माझी अशी अप-, अशी अपेक्षा असते की मला जे येतं त्याच्यावर आधारित मला जॉब मिळावा. त्याचबरोबर कंपनीची अशी अपेक्षा असते की आम्हाला ज्याची गरज आहे स्किल्सची किंवा कामाची किंवा रिसोर्सेसची, त्यानुसार जर एखादा उमेदवार त्यामध्ये पात्र असेल, योग्य योग्य वाट वाटत असेल तरच त्याला जॉब दिला जातो. आणि जेवढा पगार जास्त तेवढी जबाबदारी जास्त आणि तेवढा कंपनीच्या अपेक्षा पण जास्त असतात. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळा असं आपण बातम्या वाचतो की दीड दीड करोडचं पॅकेज मिळालं वगैरे, पण दीड करोडचं पॅकेज जेव्हा मिळतं तेव्हा कंपन्यांची त्या व्यक्तीकडून, त्या उमेदवाराकडून अपेक्षा काय असू शकेल याचा आपण कधी विचार नाही करत. तर या सगळ्या गोष्टींसाठी interviewसाठी तयारी कशी करायची अतिशय महत्त्वाचा चांगला आहे, महत्त्वाचा प्रयत्न आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर आपल्याला पगार चांगला हवा असेल, कंपनी चांगली हवी असेल, रोल चांगला हवा असेल, अनुभव चांगला हवा असेल, लोकेशन चांगला हवा असेल आणि ब्रँड चांगला हवा असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. जर आपण आपली कामगिरी सामान्य ठेवली किंवा अतिसामान्य ठेवली तर आपल्याला अशा प्रकारच्या आन्सर संधी मिळणार नाहीत. त्यामुळे ही आप-, ही एक प्रोसेस जी आहे सिस्टमॅटिक, ती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मेटा हे एक उदाहरण आहे, पण हे सेम लॉजिक आपण सगळीकडे वापरू शकतो हे लक्षात घ्या. तर मेटाच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला जी टिपिकल प्रोसेस असते, प्रिपे-, प्रिपेअरिंग फॉर the process जे आहे, अप्लाइंग फॉर जॉब आपण पाहिलं, रजिस्टर करायचं किंवा मग लॉग इन, रजिस्टर केल्यानंतर लॉग इन करायचं. त्यानंतर स्पेसिफिक जो जॉब आपल्यासाठी रिलेव्हंट असेल, सुटेबल असेल आणि आपण एलिज-, एलिजिबल असू अशा जॉबसाठी अप्लाय करायचा. त्यानंतर पुढची गेटिंग the initial call अतिशय महत्त्वाचा असतो, कारण आपला जर रिझ्युमे, आपला रिझ्युमे स्क्रीन झालाच नाही तर आपल्याला पहिला कॉल येणारच नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं की पहिली गोष्ट अशी अशी असते की मला जे काय येतं ते सांगण्यापेक्षा समोरची कंपनी तिला काय एक्सपेक्ट, तिला काय एक्सपेक्टेड आहे, तिची अपेक्षा काय आहे, त्यानुसार मला माझा रिझ्युमे ट्विक करावा लागेल, चेंज करावं लागेल, रिवाइज करावं लागेल, मॉडिफाय करावं लागेल, प्रेझेंट करावं लागेल, जेणेकरून जी कंपनी, त्या कंपनीमधला माणूस किंवा ए टी एस जे आहे, ॲप्लिकेंट ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टम, तिला हे कळेल की Neelesh Kajale या, या रोलसाठी कसा सुटेबल कॅन्डिडेट आहे. हे जर त्या ए टी एसला कळलं तर माझं काम सोपं होतं. त्यामुळे हे सुरुवातीचा सगळ्यात महत्त्वाचा carefully review and familiarize yourself with the job description. Job description काय आहे हे लक्षात घ्या आणि त्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये के आर ए जो असतो, की रोल असाइनमेंट्स, त्याच्यामध्ये आपण कसे फिट बस बसतो, त्याचबरोबर त्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये जे वर्ड्स यूज केलेले असतात स्किल सेटसाठी असतील किंवा अनुभवासाठी, ते आपल्या रिझ्यूममध्ये असणं अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून हे जे स्किल स्क्रीनिंग करणारे व्यक्ती आहेत किंवा स्क्रीनिंग करणारं सॉफ्टवेअर आहे ए टी एस, त्यांना हे कळतं की Neelesh Kajale या रोलसाठी सुटेबल आहे. जर आपल्याला पहिला जॉबच आ-, पहिला स्क्रीनिंग इनिशियल कॉलच आला नाही, आपली स्क्रीनिंगच झाली नाही, तर आपण पुढे जाणारच नाही. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला पहिला कॉल येतो त्यावेळी पण आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतात. प्रत्येक वेळी आपण गप्प राहून नुसतं इंटर टेक्निकल आन्सर देणं हे बरोबर नाही आहे. आपण पण काहीतरी प्रश्न विचारले पाहिजे, जेणेकरून त्या कंपनीबद्दलची माहिती आपल्याला कळते. मग त्याबद्दलची कंपनी तुमच्या, तुमच्या मनामध्ये जे काय असेल ते प्रश्न ते विचारत राहा, विचारलेले विचारले पाहिजेत. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे आणि ते प्रश्न तयार असले पाहिजे. जर तयार नसतील तर आपण ते विचारू शकणार नाही. त्यानंतर इनिशियल कॉल जो समजा आला तुम्हाला स्क्रीनिंगनंतर, ते तुमचा मेंटॅलिटी, तुमचं बेसिक क्वालिफिकेशन, एज, बॅकग्राऊंड वगैरे सगळं बघतात. त्यानंतर प्रिपेअरिंग फॉर the interview, मग तुम्हाला ते पुढचा स्लॉट देतील interview चा. आता interview मध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं असतं की आपल्याला ते interview ची प्रोसेस माहिती असली पाहिजे, किंवा किती फेऱ्या होणार आहेत किंवा कोणत्या प्रकारचे व्यक्ती आपला interview घेणार आहेत, तो किती वेळ चालेल, या स-, या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजे. तो फेस टू फेस होईल किंवा ऑनलाईन होईल, आपल्याला कुठे ट्रॅव्हल करावं लागेल की आपण कोणत्या तरी शांत ठिकाणी बसून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हे सगळं करू शकू. तो एक टेक्निकल interview होईल का फक्त पर्सनल होईल का फक्त चर्चा होतील, बिझनेस डिस्कशन होईल, हे, हे माहिती असणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यानंतर interview फॉर the job हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता हे interview फॉर the job नंतर रिसिव्हिंग the offer select झाला तर हा the interview for the job आहे तो आपण आता पाहणार आहोत. हे त्याच्याबद्दल हे पण मेटाने अतिशय चांगलं असं सुरेख डॉक्युमेंट आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे, preparing for full loop interview. आता मेटामध्ये ते फुल लूप interview नावाचा एक सेक्शन असतो. बेसिकली मेटाच्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये पहिला असतो तो स्क्रीनिंग, इनिशियल स्क्रीनिंग, दुसरा असतो तो फर्स्ट कॉल तुम्हाला येतो, त्यामध्ये ते basic qualification, relevance, background verify check वगैरे करतात, तुमचा ॲप्टिट्यूड, कम्युनिकेशन वगैरे चेक करतात, बेसिक स्क्रीनिंग. आणि त्यानंतर महत्त्वाचा असतो तो फुल लूप interview. फुल लूप interview मध्ये जवळजवळ पाच ते सहा याच्याबद्दलची माहिती आपण लवकरच घेणार आहोत, त्याची जास्त डिटेल्स मी देत नाही. तर फुल लूप interview असे अतिशय महत्त्वाचा असतो. ही लिंक मी तुमच्यावर शेअर करतोय, अतिशय चांगलं डॉक्युमेंट आहे आणि फक्त मेटासाठीच नाही तर बाकी टू दुसऱ्या ठिकाणी पण तुम्हाला जर interview साठी तयारी करायची असेल तर हे खूप चांगलं रेफरन्स डॉक्युमेंट होईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये interview प्रोसेसमध्ये कोडिंग, डिझाईन आणि बिहेवियरल असे असे तीन त्यांनी पार्ट केलेले आहेत सेक्शन. याच्यामध्ये चार ते सहा डिफरंट कॉन्व्हर्सेशन्स होतात वेगवेगळ्या व्यक्तींबरोबर. प्रत्येक कॉन्व्हर्सेशन हे पंचेचाळीस मिनिटाचं असू असू शकतं, पंचेचाळीस मिनिटांचं असू शकतं. म्हणजे साधारण आपण चार कॉन्व्हर्सेशन्स म्हणजे एकशे ऐंशी मिनिट म्हणजे तीन तास, किंवा सहा कॉन्व्हर्सेशन झाले तर दोनशे सत्तर मिनिट. हे अशा प्रकारचं कॉन्व्हर्सेशन होतं. आणि जे त्या ज्या पगाराची आपल्याला अपेक्षा असते, ज्या ब्रँडची आपल्याला अपेक्षा असते, ज्या अनुभवाची आपल्याला अपेक्षा असते, ज्या स्टेटसची आपल्याला अपेक्षा असते, त्यासाठी एवढं करावंच लागतं, हे लक्षात घ्या. आता जर आपल्याला एखाद्या व्यक्ती एखाद्या कंपनीमध्ये तीन चार ते सहा तासाचा interview द्यायचा असेल तर तो interview कशा प्रकारचा असेल हे जर आपल्याला माहिती नसेल तर आपण एक्सपोज होणार. त्यामुळे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कोडिंग, डिझाईन आणि बिहेवियर असे तीन त्यांचे स्लॉट केलेले आहेत.
त्याच्या आधी सुरुवातीला हे नंतरची गोष्ट आहे, त्याच्या आधी व्हिडिओ कॉन्फरन्स तुम्हाला जर फेस टू फेस होणार नसतील interview, जे बऱ्यापैकी होत नाहीतच, तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये पण तुम्हाला जी एटिकेट्स आहेत बेसिकली त्याच्यामध्ये या स्पेसिफिक जर तुमचा रोल टेक्निकल असेल तर तुम्हाला एक्सकॅलिड्रॉ किंवा कोडरपॅड डॉट I ओसारख्या वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन्स यूज करता आले पाहिजे, त्याची प्रॅक्टिस असली पाहिजे. कारण तुम्हाला जे काही टेक्निकल क्वेश्चन्स किंवा इश्यूज दिले जातील सॉल्व्ह करण्यासाठी ते तुम्हाला त्या एक्सकॅलिड्रॉ किंवा कोडरपॅड डॉट I ओवरच करावे लागतील. त्यामुळे जर तुम्ही तुम्हाला फ तुम्हाला त्याचं एक्सपोजर नसेल, तुम्हाला माहितीच नसेल, तर तुम्ही बावचळून जाल शेवटच्या क्षणी. त्यामुळे हे माहिती असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी बसणार आहात त्या ठिकाणी शांतता असावी व शांत वातावरण असावं, इंटरनेट आणि फोन कनेक्टिव्हिटी चांगली असावी, तुमचा ड्रेसिंग वेबकॅम चांगला असावा, तुमचा लॅपटॉप चांगला असावा, जेणेकरून तो महत्त्वाच्या क्षणी कॉन्क ऑफ होणार नाही. त्याचा हेडफोन काम करत असला असला पाहिजे, त्याचा माईक काम करत असला पाहिजे. ड्रेस कोड जो आहे तो फेसबुक म्हणतं, मेटा म्हणतं की तुम्ही जीन्समध्ये असाल तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. Formal dress is not required, jeans defi jeans are definitely okay. त्यांच्या म्हणण्यानुसार we care what you can do, not what you wear, हा थोडासा पुरोगामी विचार आहे त्यांचा. आता coding interview पहिलाच असतो, तुम्हाला अपेक्षा काय आहे त्याच्यामध्ये? coding interview मध्ये तुम्ही अवश्य वाचा, कारण अतिशय महत्त्वाचं आहे. मी जास्त डिटेलमध्ये जाणार नाही, महत्त्वाचे पॉईंट फक्त सांगतोय. त्यांना अपेक्षा काय आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे. मला काय माहिती याच्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला काय पाहिजे हा जर आपल्या मनामध्ये ॲटिट्यूड असेल तर आपल्या उत्तरं पण त्याच प्र त्याच दृष्टीने जातात. कारण आपण समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दलच्या माहिती शोधून काढण्यामध्ये जास्त श्रम न लावता आपण जर ती रेडीमेड दिली त्याला तर ते त्याचं त्याचं काम पण लवकर होतं आणि आपल्याला आपले सक्सेस होण्याची स संधी सक्सेस होण्याचे चान्सेस वाढतात. त्यांना काय बघायचं याच्या coding interview मध्ये त्यांना काय बघायचं आहे? कम्युनिकेशन, तुम्ही रिक्वायरमेंट आणि सगळे तुम्हाला व्यवस्थित समज समजलेले आहे का? समजले नसेल तर तुम्ही तो प्र योग्य प्रश्न विचारताय का, जेणेकरून ती रिक्वायरमेंट तुम्हाला समजून येईल. त्यानंतर तुमचा अप्रोच जो आहे प्रॉब्लेम सॉल्विंगचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला प्रॉब्लेम कॉम्प्रिहेंड झाला, समजला का? त्यानंतर कॉम्प्लेक्स आयडिया त्याच्यामधल्या समजलेल्या आहेत का? तुमचा जो क्वेश्चन स्टेटमेंट आहे किंवा ते तुम्हाला तुमच्या समोरचा प्रश्न जो सॉल्व्ह करायचा तो तुम्हाला समजलेला आहे का? आणि त्याच्यासाठी कोडिंगमध्ये convert solution to executable code तो तुम्हाला करता येईल का? तो कोड प्रॉपरली ऑर्गनाईज झालेला आहे का? त्याच्यामध्ये राईट लॉजिकल स्ट्रक्चर आणि सिक्वेन्स आहे का? आणि ते व्हेरिफिकेशन तुम्हाला करता येते का? कारण याच्यामध्ये एखाद्या प्रश्नामध्ये भरपूर स्टेप्स असू शकतात, त्या स्टेप्स लॉजिकली अलाइन करणं आणि त्याचं मेंटल बेसिकली हे सगळं दिस is analytical माइंडसेटचा हा प्रकार आहे. तर याची तयारी कशी करायची? टाईम स्टडी आणि प्रॅक्टिससाठी स्टा स्केड्यूल टाईम करा. Breadth over depth, prioritize breadth over depth, म्हणजे कोणतीही त्यांचं म्हणण्यानुसार या स्पेसिफिक डॉक्युमेंटमध्ये कोणत्याही टेक्नॉलॉजीचा किंवा कोणत्याही डोमेनचा किंवा कोणत्याही मॉड्यूलचा डीपमध्ये अभ्यास न न करता व सगळ्या त्या गोष्टीशी निगडीत चार जो इकोसिस्टम आहे त्याचा पण अभ्यास करा. त्याचबरोबर डिफरंट अल्गोरिदम्स आणि अल्गोरिदमिक टेक्निक्स याच्याबद्दलची माहिती पण तुम्हाला असणं गरजेचं आहे. Example iteration, sorting, divide and conquer, recursion वगैरे. Think about data structures.
Analyze the problem and make sure that you fully understand it before jumping in. बऱ्याच वेळा असं होतं की आपण गडबड करतो, प्रश्न समजून न घेत समजून घ्यायच्या आधीच प्र उत्तर द्यायला सुरुवात करतो. हा अतिशय चुकीचा पायंडा आहे, कारण त्याच्यामध्ये जर काही गिरकी, त्याच्यामध्ये जर काही आपल्याला समोरच्याने गुगली टाकलेली असेल तर आपण शंभर टक्के आउट होतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर get comfortable with the medium you will use in the interview. Medium can be English, Hindi language or medium can be Excalidraw or Coder. हे जे वरती ते त्यांनी ते दोन दिले होते, कोडर पॅड डॉट I ओ, त्याच्याबद्दल तुम्हाला तुम्ही कम्फर्टेबल असलं पाहिजे. त्याचबरोबर त्याचबरोबर कीप थिंग्स सिम्पल. जास्त कॉम्प्लिकेटेड करून गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करू नका. त्या समोरच्या व्यक्तीला आपण किती शहाणे किंवा हुशार आहोत हे असा मिळत नाही. आपल्याला तो प्रॉब्लेम समजला आहे का आणि तो प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो का, हा महत्त्वाचा पार्ट आहे. तो कोडिंगचा interview चा हा सेक्शन झाला. दुसरा जो तो डिझाईन सेक्शन, त्याच्यामध्ये तुमच्याकडून अपेक्षा काय आहेत, तुम्हाला सिस्टम डिझाईनबद्दलची किती माहिती आहे, त्यामध्ये तुम्ही distribution distributed system, scalability, performance आणि एफिशियन्सी याच्याबद्दल तुमचा जो लॉजिकल फ्लो आहे तो कसा आहे, प्रॉडक्ट आर्किटेक्चर डिझाईनबद्दल तुमचा याच्यामध्ये A P I design, usability आणि युटिलिटीबद्दल तुमचा जो अभ्यास आहे तो कसा आहे, त्यांना what do we look for, मेटाला तुमच्यामधून काय पाहिजे, प्रॉब्लेम नॅव्हिगेशन, प्रॉब्लेम तुम्हाला कळल्यानंतर त्याला त्याला सॉल्व्ह करण्यासाठी तुमचे जे स्टेप्स आहेत, प्रॉब्लेम नॅव्हिगेशन तुम्ही कसं करताय, सोल्युशन डिझाईन, या नॅव्हिगेशन ही जी थॉट प्रोसेस आहे त्याला सोल्युशन डिझाईन फॉर्मॅटमध्ये कसं युटिलाइज करताय. त्यानंतर हे सगळं युटिलाइज करण्यासाठी टेक्निकल एक्सलन्स, एखादा प्रॉ टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तो टेक्निकल प्रॉब्लेम अंडरस्टँड करणं, त्यानंतर तो कसा सॉल्व्ह करता येईल हे ॲनालिटिकल थिंकिंग करणं आणि ते थिंकिंग केल्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ॲक्च्युअल ॲक्शन घेणं, त्यासाठी ती टेक्नॉलॉजी माहिती असावी लागते. आणि त्यानंतर टेक्निकल कम्युनिकेशन, हे सगळं करत असताना समोरची व्यक्ती जो तुम्हाला प्रश्न विचारतोय त्याला पण एक्सप्लेन करता आलं पाहिजे आणि जर तुम्हाला ती कन्सेप्ट कळलेलीच नसेल तर तुम्ही ते एक्सप्लेन करू शकत नाही. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं. मग याची प्रिपरेशन कशी करायची? Improve upon upon a design, design from a ground from the ground up. तुम्हाला रेडीमेड काय दिलं असेल तर त्याच्यावर अवलंबून न राहता, कारण तिथे पण कॅच असू शकतो, तुम्ही स्वतः डिझाईन करा. Think through trade offs, avoid focusing only on optimal solutions. We are much more interested in seeing how you think through basic trade offs. Do some research, be holistic and detailed, practice, start with the requirements. तुम्हाला प्रश्न विचारता आला पाहिजे सुरुवातीलाच की हे तुमचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल अजून काय माहिती हवी असेल तर ती त्याच वेळी विचारता आली पाहिजे. How many users are we talking about वगैरे हे जे प्रश्न टिपिकली विचारले पाहिजेत, कारण जर आपण प्रश्न विचारले नाही तर त्याचा अर्थ असा होतो की प्रश्न आपल्याला पूर्ण कळलेला आहे आणि तो आपण सोडवायला सुरुवात करतो आणि त्यानंतर जर आपण प्रश्न विचारला तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला प्रश्न कळलेला नसताना पण तुम्ही घाई घाई गडबडीने तो सॉल्व्ह करायला सुरुवात केली, हा अप्रोच चुकीचा आहे. तर ड्युरिंग the interview system डिझाईनमध्ये testability, usability, extensibility extensibility, security, portability, availability, scalability, operational characteristic तुमच्या चेक केल्या जातील. एक्झाम्पल सिस्टम डिझाईनचे design U R L shortener question जे टिपिकली सिस्टम डिझाईनचे दिले जातात ते डिझाईन U R L shortener किंवा बिल्ड अ फेसबुक चॅट किंवा architect world wide video distribution system अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. Product architecture of design, storage data models, आता याच्यामध्ये जे तुम्हाला माहिती असली पाहिजे टिपिकली ती storage data model, scalability, design patterns, data ownership, protocols, client data formats, client server design, designing a long term versus complexity, accommodating possible product changes. जेव्हा आपल्याला पगार हवा असतो चांगला, ब्रँड हवा असतो, अनुभव हवा असतो, स्टेटस हवा असतं, त्याच वेळी सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत हे लक्षात घ्या. एक्झाम्पल प्रॉडक्ट किंवा आर्किटेक्चरचा डिझाईन क्वेश्चन कसे असतात? Design a service or product A P I, design a chat service or feed A P I, design an email server, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि तिसरा जो मुद्दा आहे, तिसरी स्टेज बिहेवियरल interview, त्याच्यामध्ये त्यांची अपेक्षा काय असते? याच्यामध्ये हा पण पंचेचाळीस मिनिटाचा सेशन असू शकतो. त्याच्यामध्ये तुमचं बॅकग्राऊंड, तुम्ही कोणत्या पॅशनेट टेक टेक्नॉलॉजीबद्दल किंवा तंत्रज्ञानाबद्दल पॅशनेट आहात आणि तुम्हाला करायचं काय आयुष्यामध्ये किंवा करिअरमध्ये, हा अतिशय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये तुमचा जो अप्रोच आहे रिझॉ रिझॉल्विंग कॉन्फ्लिक्ट, तुमच्या समोरच्या जे कॉन्फ्लिक्ट्स आहेत ते तुम्ही रिझॉल्व कसे करता, ग्रोईंग कंटिन्युअसली, तुमचा ग्रोथ माइंडसेट आहे का, एम्ब्रेसिंग ॲम्बिग्युटी, ॲम्बिग्युटी तुम्हाला जर चुकीची माहिती किंवा कॉन्फ्लिक्टिंग माहिती दिली किंवा अपूर्ण माहिती दिली तर तुमचा रिॲक्शन काय असते, ते तुम्ही पूर्ण करण्यासाठी काय करता, ॲम्बिग्युटीमध्ये तुम्ही थ्राईव्ह कसं करता, सगळी माहिती नसताना पण तुम्ही तुम तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा अप्रोच कसा असेल, ड्रायव्हिंग रिझल्ट्स, रिझल्ट ओरिएंटेड, फापट पसारा न पा न मांडता उत्तर शोधण्याकडे आपला कल कसा असेल, शॉर्टेस्ट पॉसिबल पॉसिबल पाथने, कम्युनिकेटिंग इफेक्टिव्हली, प्रश्न विचारणं उत्तर देणं हे पण व्यवस्थित जमलं पाहिजे. आणि त्यामुळे you may have to ask, त्यावेळी तुम्हाला हे विचारता आलं पाहिजे की available data past or current projects, you we may ask you to discuss available details of past or current project. म्हणजे तुमचे जे हे जे वरचे स्किलसेट्स आहेत ते चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आत्ताचे सध्याचे किंवा जुने प्रोजेक्ट्सबद्दल तुम्ही माहिती विचारली जाईल किंवा स्पेसिफिक एक एक्झाम्पल तुम्हाला विचारले जातील की त्यामुळे तुम्ही तुमचा जो रिझल्ट, तुमचा जो कन्क्लुजन तुमच्या सोल्युशन रिझोल्युशनमधून काढलेला आहे त्याचा परिणाम काय झाला, त्याचबरोबर याच्यामधून तुम्ही काय लेसन शिकलेले आहेत का, आणि करंट रोल किंवा तुम्ही आता जे करताय त्याच्याबद्दल तुम्हाला काय आवडतं, अशा गोष्टी. याच्या basically trying to understand the mentality and psychology and behavioural patterns, how to याचं प्रिपरेशन कशी करायची. Basically you must understand it, आपण कोण आहोत हे माहिती असणं महत्त्वाचं असतं, कारण आपण जो नाही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला की आपण लगेच एक्सपोज होतो. प्रामाणिक राहा. स्टार मेथड अतिशय महत्त्वाची आहे, याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण स्टार मेथडने दिलं तर समोरच्या व्यक्तीला जे मी सुरुवातीला जे बोललो की मला काय माहिती आहे याच्यापेक्षा समोरच्या व्यक्तीला काय पाहिजे ऐकायचं ते अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते मला सांगता आलं पाहिजे. तर हा स्टार मेथडने जर आपण प्रश्नाची उत्तरं दिली तर समोरच्या व्यक्तीचे पुढचे जे दोन तीन डाऊट असतात ते आपोआप क्लिअर होतात. स्टार म्हणजे काय? सिच्युएशन, तुमच्या समोरचं प्रॉब्लेम स्टेटमेंट काय होतं, टी म्हणजे टास्क, त्याच्यामध्ये स्पेसिफिक गोल काय होता, त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटमधलं तुम्हाला सॉल्व्ह काय करायचं होतं, त्यानंतर ए म्हणजे ॲक्शन, त्यावर तुम्ही ॲक्शन काय घेतली, आणि आर म्हणजे रिझल्ट, ते ॲक्शन घेतल्यानंतर रिझल्ट जो आला तो कसा मेजर केला किंवा त्या रिझल्टमुळे समोरची जो प्रॉब्लेम होता तो तुमचा सॉल्व्ह झाला की नाही. हे जर स्टार मेथड आपण वापरली कम्युनिकेशनमध्ये तर लवकर त्या आपली जी माहिती आहे किंवा आपला जो मुद्दा आहे किंवा आपलं जे मत आहे किंवा आपलं जे निरीक्षण आहे किंवा आपली जी बौद्धिक चातुर्य आहे ते समोरच्या व्यक्तीला लवकरात लवकर कळतं.
आणि हे सांगताना हे सांगताना जर आपण उदाहरणं दिली किंवा काही छोट्या स्टोरी सांगितल्या याच्याशी रिलेटेड रिलेव्हंट, फापड पसारा न लावता, तर तो लवकर तो जो मेसेज आहे तो लवकर पोहोचतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पोस्ट interview नंतर तुम्हाला अपेक्षा काय असतील वगैरे, तुम्ही ऑफर लेटर येईल वगैरे वगैरे हे सगळं, तर हे अतिशय चांगलं भन्नाट डॉक्युमेंट त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. याचा तुम्ही अवश्य वापर करा. फक्त मेटाच्या interviewसाठीच नाही, पण जनरिक आपण जेव्हा लाईफमध्ये बाकीचे interview देतो त्याच्याबद्दल पण असा जर आपण विचार केला की कोडिंग, डिझाईन, बिहेवियरल आपले जे टेस्ट होईल त्यासाठी आपण कोणत्या प्रकारे तयारी केली पाहिजे, लोकांची अपेक्षा आपल्याकडून काय असेल, आपली उत्तरं कशा प्रकारचे असले पाहिजेत, हे जर माहिती असेल तर आपण बऱ्यापैकी interviewला अगदी समर्थपणे आणि अगदी कॉन्फिडेंटली आत्मविश्वासाने सम सामोरे जाऊ शकतो. याच्याबद्दल मनात शंका असण्याची कारण नाही आहे. सगळ्यात शेवटी हे जे आपण चर्चा करतोय, हा व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहताय. यासारखे अनेक व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर लॉन्च करत असतो, पब्लिश करत असतो. आपला उद्देश हा पहिला जॉब मिळवण्याबरोबरच पुढच्या तीस याच वर्षाच्या करिअरमध्ये आपल्याबरोबर ज्या गोष्टी घडणार आहेत unavoidably, career growth stages, career transitions, career माग मॅपिंग, या सगळ्या गोष्टी, करिअर एटिकेट्स, या सगळ्या गोष्टी आपल्याला आधी work office politics, homesickness, demotion, promotion, marriage etcetera, relocation वगैरे अशा गोष्टी त्या त्यातून मात कशी करायची याच्याबद्दल आपण चर्चा करत असतो. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून या सगळ्या चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी रिलेव्हंट असेलच असं नाही, पण त्या व्हिडिओमधून आपण काय शिकू शकतो हा ॲटिट्यूड सगळ्यात महत्त्वाचा आहे. आजचा जो व्हिडिओ आहे मेटाचा, ही जरी मेटा मेटा कंपनीने मेटाच्या interviewसाठी दिलेली जे डॉक्युमेंट असतील प्रिपरेशनचं, interview preparation चं, तरी पण अतिशय चांगलंच डॉक्युमेंट आहे आणि त्याचा वापर आपण सगळीकडे करू शकतो. त्यामुळे ही शिकणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद.